महाराष्ट्र आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी साल्वी मेश्राम आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण आलेलो आहे हिवाळी अधिवेशनामध्ये विधान भवन नागपूर.
महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीचा 8 डिसेंबर 2025 प्रमुख घडामोडी. वंदे मातरमचे पूर्ण गायन. राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्षानिमित्त दोन्ही सभागृहामध्ये, विधानसभा आणि विधान परिषद, वंदे मातरमचे संपूर्ण गायन करण्यात आले. महायुती सरकारने विधानसभेत 75,286.38 कोटी रुपयांच्या पूरक मागण्या सादर केल्या. यामध्ये शेतकरी मदत, अनुदान आणि सामाजिक कल्याण योजनांसाठी निधीचा समावेश होता. यावेळी विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहामध्ये अधिकृत विरोधी पक्षनेता नव्हता. नोव्हेंबर 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर कोणत्याही विरोधी पक्षाकडे पद मिळण्यासाठी आवश्यक संख्याबळ एकूण जागांच्या 10% नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. विरोधी पक्षांनी महाविकास आघाडी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहा पाण्यावर बहिष्कार टाकला आणि विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवण्याचा सरकारच्या निर्णयावर टीका केली. अधिवेशनाच्या कामकाजाला सुरुवात झाली आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभापतीच्या अनुपस्थितीमध्ये कामकाज चालवण्यासाठी पीठासीन अधिकाऱ्यांची नावे जाहीर केली. शेतकरी प्रश्न आणि इतर मुद्दे. विरोधी पक्षांनी शेतकरी प्रश्न आणि राज्यातील कायदा सुव्यवस्था आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमधील राजकीय घडामोडींवर सरकारला घेरण्याची तयारी दर्शवली. विधान परिषदेत दिवंगत मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर कामकाज मंगळवारपर्यंत तहकूब करण्यात आले. RS news सक्षम महाराष्ट्राकरिता नागपूर येथून मुख्य संपादक राजीव शिवणकर व साल्वी मेश्राम.
RS news सक्षम महाराष्ट्र आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये आज आपण हिवाळी अधिवेशनच्या पहिल्या दिवसाचा आढावा घेतलेला आहे. तरी बघत राहा RS news आणि आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.